नमस्कार. सातारा जिल्ह्यातील तमाम मतदारांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीच्या वतीनं उद्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी महायुतीचे उमेदवार या ठिकाणी विधानसभेला निवडणुकीला उभे आहेत. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना असे उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडणुका लढवत आहेत. भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह, राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि शिवसेनेचं धनुष्यबाण ही चिन्ह घेऊन आमचे महायुतीचे उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये लोकांच्या पुढं जनादेश मागण्यासाठी जात आहेत. गेल्या 2.5 वर्षामधल्या महायुतीच्या राज्य सरकारची कामं आणि गेल्या 10 वर्षामधल्या केंद्र सरकारच्या जनसामान्यांना आधार देणाऱ्या योजना आणि विकास कामं या जोरावर आमचे उमेदवार लोकांच्या पुढं जनादेश मागायला गेलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करेन की महायुतीचं सरकार परत आणण्यासाठी आणि जनसामान्यांच्या ज्या लाभाच्या योजना आहेत, जे सार्वजनिक विकासाची कामं आहेत, ही घोडदौडीनं सुरू राहण्यासाठी महायुतीचे आमचे सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.